लग्नाची तयारी झाली, तारीख ठरली, हातावर मेहंदीही रंगली. आता वऱ्हाड लग्नस्थळी निघणार होतं. तितक्यात नवरा आणि नवरीच्या कुटुंबियांना धक्का देणारी बातमी येऊन धडकली. नवरदेवाने विहिरीत उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली होती. पुण्यातील तळेगावमध्ये ही धक्कादायक घटना मंगळवारी सोळा एप्रिलच्या सकाळी घडली. दोन्ही कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ज्या मांडवातून वाजत गाजत वऱ्हाड जाणार होतं, आता तेथूनच नवरदेवाची अंत्ययात्रा निघणार आहे. सूरज रायकर हा अठ्ठावीस वर्षीय तरुण मंगळवारी बोहल्यावर चढणार होता. देहू गावात सायंकाळी साडेपाच वाजता सूरज विवाह बंधनात अडकून नव्या आयुष्याची सुरुवात करणार होता. लग्नाची सगळी तयारी झाली होती. तळेगावातील राहत्या घरासमोर मांडवही टाकण्यात आला होता. याच मांडवातून आज सकाळी सूरजचं वऱ्हाड वाजत गाजत जाणार होतं. सोमवारच्या रात्री या आनंदात सगळे झोपी गेले, पण सूरजच्या मनात काय सुचते याची पुसटशी कल्पना कुटुंबातील कोणालाही नव्हती. सूरजने कुणालाही न सांगता पहाटे साडेचार वाजताच घर सोडलं. काही वेळांनी कुटुंबातील सर्वांची लग्नस्थळी पोहोचण्यासाठी लगबग सुरू झाली, पण सूरज कुठे आहे हा प्रश्न निर्माण झाला आणि सर्वांचीच धांदल उडाली.